म्हणून सांगतो तुम्हाला, हे सगळं सोपं आहे. हा उपवास सोडताना आता पहिला ज्यूस घ्या हिरव्या पालेभाज्यांचा, ते अमृत आहे. हा ज्यूस कसा बनवायचा अगदी सोपा आहे. आपल्या रेसिपी बुकमध्ये दिलेला आहे, या दोन बुकमध्ये सगळं दिलेलं आहे. हे रेसिपी बुक याच्यात या सगळ्या कच्च्या आहाराच्या रेसिपी ज्या आता पल्लवींनी बनवलेल्या आहे आणि याच्यामध्ये सगळं सायन्स समजवलेलं आहे पुस्तकाचं, का रसाहार कसा करायचा आहे. एकदा वाचा तर खरं, कोणाला पुन्हा सल्ला घ्यायची गरज पडणार नाही. 250-300 ग्रॅम पालकची पानं, त्यात सेंधव मीठ, गूळ, लिंबू, पुदिना, आलं, कोथिंबीर, चाट मसाला तो आपण बनवलाय, हे सगळं टाका. आणि आम्ही अजून एक पावडर पण त्यात टाकायला दिली, ती तुमच्यासाठी जबरदस्ती नाही. त्याच्यामध्ये आम्ही देतो जामून, आवळा, जिरा, आमचूर टाकायला देतो आम्ही. तर ती जी आहे ती पण तुम्ही टाकू शकता, जी आपल्या रसाहार डाएटच्या किटमध्ये येईल. ते जे किट असतं ते एकदाच घ्यायचंय, परत घ्यायची गरजच पडणार नाही तुम्हाला, कारण आपल्याकडे काम एकदाच आहे, पुन्हा तुम्ही दुसऱ्याला सांगाल, इतका सोपा रस्ता आहे. तर हे जे आहे यामध्ये हे येणार पण आहे, किटमध्ये हे सगळं येत असतं. तर हा जो ज्यूस आहे या नायलॉनच्या जाळीमध्ये गाळून घ्यायचा. ही जाळी इतकी सोपी आहे, चारी बाजूनी पकडून हिला पिळायचं, ही वर्षभर खराब होत नाही. आपल्या कपड्यामध्ये घरातल्या कुठल्या चाळणी गाळणीत गाळायची गरज नाही. तर ह्या जाळीमध्ये गाळून घ्यायचं. 250-300 ग्रॅम पालक, त्यात सेंधव मीठ, गूळ, लिंबू, पुदिना, आलं, कोथिंबीर, चाट मसाला हे सगळं टाकल्यावर हा ज्यूस या जाळीत गाळून घ्या. 3 तास ज्यूस टिकतो. कुठं जायचं असेल तर थर्मासमध्ये, बॉटलमध्ये ड्युटीवर जॉबला घेऊन जाऊ शकता, फ्रीजमध्ये ठेवू शकता, बर्फाचा तुकडा टाकून छानपैकी पिऊ शकता. डोक्यातलं सगळे भ्रम काढून टाका. आलं का लक्षात? म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये कुठल्याही झाडांची पानं पण टाकू शकता. जे पशु पानं खातात ती सगळी औषधं राहतात. म्हणून लगेच अवघड प्रयोग चालू नाही करायचे, अन्यथा तुम्ही लगेच कुठल्याही झाडांची पानं आणून टाका. सुरुवातीला मोठे प्रयोग करायचे नाही, अगदी साधे साधे प्रयोग. जेव्हा तुम्हाला फायदा व्हायला सुरुवात होईल मग तेव्हा तुम्ही इतर झाडांचा पाला हळूहळू टाकायला सुरुवात करा. म्हणून प्रयोग करताना एकदम मोठे प्रयोग करू नका. जे आम्ही समजवले, जे आमच्या मार्गदर्शनाखाली त्याप्रमाणे हळूहळू पुढे जा. आपल्याला घाई नाही करायची. हा जो ज्यूस आहे याच्यामध्ये वायुतत्व राहतं. वायुतत्व जे असतं ते पोटाला साफ करतं. आता आपल्या डोक्यात एक कचरा काय राहतो, पोट पाण्याने साफ होतं. अरे पाणी युरिनच्या माध्यमातून निघून जातं आणि कचरा मलाशयामध्ये मोठ्या आतड्यात राहतो. त्याचा मार्ग वेगळा, याचा मार्ग वेगळा, पण डोक्यामध्ये भ्रम का पाणी पिलं तर पोट साफ होतं. मग मला सांगा, तुम्ही जितक्या वेळेस जेवढं पाणी प्याल तेवढ्या वेळेस तुम्हाला टॉयलेटला व्हायला पाहिजे, पण तुम्हाला तर युरिनला होते, पोट कुठं साफ होतंय? लक्षात ठेवा, एक बिडी पिणाऱ्याला किंवा चहा पिणाऱ्याला वाटतं चहा पिला नाही तर पोट साफ नाही होणार, बिडी नाही पिली तर साफ. हे मानसिक आहे, तसं पाण्याचं आहे. म्हणून मी मगाशीच सांगितलं, अति सर्वत्र वर्जित. अति पाणी तुमच्या वनस्पतीला तुम्ही टाकत नाही. इथं ताण लागल्याशिवाय पिऊ नका. सकाळी उठल्यावर बिलकुल पाणी प्यायचं नाही. आता ह्या ज्यूसमध्ये 95% पाणी, अजून किती पाणी पाहिजे तुम्हाला? हे ज्यूस पिल्यानंतर ताणच लागणार नाहीये. आता हा जो ज्यूस आहे याच्यामध्ये वायुतत्व राहतं आणि पोट वायूने साफ होतं, पाणी नाही. कारण पाण्याला बाहेर काढायला धक्का देणारा कोण असतो? वायू राहतो. म्हणून आपल्या शरीरामध्ये 5 वायू आहे, प्राण, अपान, उदान, व्यान, समान. हे पॉवरफुल झाले तर तुमचे आजार निघून जातील, अन्यथा तुमच्या शरीरामध्ये गॅसेस वाढतील, ऍसिड वाढल, कफ वाढल. हेच मला सांगायचंय का हे अन्न ज्यावेळेस सडतं त्याच्यापासून गॅस मिळतो, ऍसिड मिळतो आणि कफ मिळतो. तुमच्या शरीरामध्ये जर कुठं दुखत असेल तर त्याचं कारण तुम्हाला सांगतो. शरीरामध्ये गॅसेस वाढले, गॅस कुठं असतो? जिथं गोबर असतं तिथं. अरे गोबरच्या ठिकाणी आपण थांबू शकत नाही तर आतला देव कसं काय स्वस्थ बसू देईल तुम्हाला? मग गॅस वाढला तर वात होतो, वात वाढला तर तीन गोष्टी होतात, सांधिवात, आमवात, पेशीवात. सांधिवात झाला तर जॉईंट पेन होणार, आमवात झाला तर पोट दुखणार आणि पेशीवात स्नायू दुखणार. तुम्हाला कुठंतरी काहीतरी दुखतंय, हे वजनाने नाहीये. अरे वजनाने प्रॉब्लेम असता तर जगात बारीक माणसाला एकही रोग नसता. हत्ती बैलाचे कायम गुडघे दुखले असते. अहो गवत खाणारा बैल डोंगर चढताना थकत नाही. आज आम्ही बघा पंचपक्वान्न आणि काजू बदाम खाणारी माणसं बिना लिफ्ट चार मध्ये आम्ही चढू शकत नाही. काय ताकद राहिली आमची? असं तर आमचं आयुष्य चाललंय. म्हणून सांगतो, आजही पुन्हा बोलतो, तुमच्या वयाचा तुमच्या आरोग्याशी काही संबंध नाहीये. 100 पितामह भीष्म 186 वर्ष युद्धात लढताना उभे होते आणि आज आपण म्हणून सांगतो तुम्हाला बिलकुल कुठला त्रास होणार नाही. या रस्त्याला प्रॉपर फॉलो करा. आता हा जो ज्यूस आहे याच्यात वायू तत्व राहतं आणि वायूने पोट साफ होतं, म्हणून हा वायू पॉवरफुल करायचा असेल तर हिरव्या कच्च्या पानांचा ज्यूस घ्यायचा. या पानांना शिजवायचं नाही, उकडायचं नाही, उकळायचं नाही, नाहीतर त्याच्यामध्ये तत्व मृत होतात आणि असं मेलेलं अन्न हे शक्ती देणार नाही, हे गॅसेस देणार आणि गॅसेस दिलं तर हा दुखणं वाढणार. त्याच्यानंतर ऍसिड वाढलं तर कमजोरी येणार, थकवा येणार. तुम्हाला वाटतं काम खूप केलं, कामाने थकवा नाही येत, बॉडीमध्ये वाढणाऱ्या ऍसिडमुळे. म्हणून आपण सकाळी उठल्यापासून जे काही चहा दूध नाश्ता पाणी करतो ते सगळं ऍसिडिक राहतं. म्हणून आज आपण कमी वयामध्ये म्हातारपणा अनुभव राहिलेलो आहे. पूर्वी ऋषीमुनी 100-100 वर्षापर्यंत निरोगी राहायचे, कारण ते फळकंदमुळे खायचे. मी म्हणत नाही तुम्ही त्यांच्यासारखं सगळं करा, पण थोडंसं तर करा, 25% तर फॉलो करा. कशाला दवाखान्यात जायची वेळ येईल. हा जो ज्यूस आहे वायू तत्व असतं याच्यामध्ये क्लोरोफिल राहतं, त्यामुळे तुम्हाला कधी पण भविष्यात swine flu, bird flu, dengue, viral infection, corona सारखे व्हायरस तुमच्या जवळ पण येणार नाही. हे नुसतं बोलत नाही, मी मगाशी सांगितलं, जगून दाखवलं. कोरोना आमच्यासाठी पण नवीन होता, पण तरी सुद्धा आमचा या सिस्टमवरती विश्वास, देवावरती विश्वास. माझी पत्नी जवळजवळ 20 एक लिटर ज्यूस बनवायची रोज, आणि मी रोज जवळपास 25 किलोमीटरच्या परिसरामध्ये जे जे कोरोना पेशंट माझ्या संपर्कात होते त्यांना आम्ही वाटून यायचो. काय आम्ही काय इथं काय ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये खेळत होतो का? आम्हाला मरणाची भीती नव्हती का? पण आम्हाला आमच्या भगवंतावर आणि या सहादेवावर विश्वास आहे का ज्याचं शरीर शुद्ध आहे आणि जो या कच्च्या आहाराला घेतोय त्याला घाबरायची गरज नाही. करून दाखवलं, तुमच्या समोर बसलोच, गप्पा मारून बोलतोच की नाही. म्हणून सांगतो, हे सगळं अनुभवायची गोष्ट आहे, केवळ ऐकून ज्ञान मिळवायची गोष्ट नाही. ज्ञान प्रत्येकाला भरपूर आहे, माझ्या पुढे सगळे ज्ञानी बसलेले, पण रिझल्ट या रसा आहारानेच मिळणार आहे, याचा अनुभव घ्या तुम्ही. मग हा जो ज्यूस आहे हा जर घेतला तर तुम्हाला भविष्यात कुठल्याही प्रकारचे व्हायरस जवळ येणार नाही, याचा अनुभव घ्या. आता हा जो ज्यूस आहे हा घेतल्यानंतर दिवसभरामध्ये सीझनल फळं पाहिजे तितकी खा. आता हा जो पालक ज्यूस आहे एक ग्लास एका जेवणाची ताकद देतो. तुम्ही 4 पोळ्या जरी खाल्ल्या तरी 4 पोळ्या ज्या आहेत त्या पचल्यानंतर एवढासा ज्यूस बनतो, बाकीची घाणच बनते. दुसरं काय? मग शरीराला रिकामा वेळ द्या, कचरा साचू देऊ नका, डायरेक्ट ज्यूस प्या. म्हणून आपल्याला एक ग्लास एका जेवणाची ताकद देतो, तर तुम्ही 4-4 ग्लास ज्यूस प्या, तुमची किती कॅपॅसिटी आहे. परंतु ड्युटीवर जाणार असाल तर 4 ग्लास पिऊ नका, नाहीतर लूज मोशन्स होतात. म्हणून घरात असतील तर बिलकुल प्या, नाहीतर एखादा ग्लास पिऊन बाहेर निघा. कारण काय, आपल्याला सवय नाही अजून त्याची. एकदा तुम्हाला आयडिया आली तर मग तुम्ही किती प्या त्याचा त्रास होणार नाही. आणि लूज मोशन होणं याचा अर्थ तुमचं शरीर सफाईला लागले. अहो सफाईला लागलंय तेच तर करायचंय आपल्याला. मग याच्यामध्ये लूज मोशन झाले तर घाबरायचं काय? म्हणून घरी असाल तर भरपूर पिऊन घ्या, लवकरात लवकर घाण बाहेर काढा, जेवढी निघेल तेवढं चांगले. आता हा जो ज्यूस आहे हा घेतल्यानंतर दिवसभरामध्ये सीझनल फळं 12 ते 5च्या दरम्यान पाहिजे तितकी खा. मी तुम्हाला कोणताही टायमिंग देत नाहीये. इथं बसलेल्या प्रत्येकाची प्रकृती अलग आहे, स्वभाव अलग आहे, will power अलग आहे, इम्युन पॉवर अलग आहे. म्हणून मला ज्यावेळेस भूक लागल त्यावेळेस तुम्हाला लागल असं नाही होणार आहे. प्रत्येकाचा टायमिंग अलग आहे. मग तुम्हाला जेव्हा भूक लागल तेव्हा तुम्ही खा, टाइम झाला म्हणून खाऊ नका, हे यंत्र नाही. भूक लागल तेव्हा खा, आतून इंडिकेशन झाले तेव्हा खा. मग 12 ते 5च्या दरम्यान तुम्हाला जेव्हा भूक लागेल तेव्हा सीझनल फळं, मी तुम्हाला कुठलंही फळ वर्च करीत नाही. सीझनल फळामध्ये आता ह्या सीझनमध्ये आंबे येतात ते भरपूर, खाना भरपूर, कोणी मना केली, द्राक्ष आहे, संत्री आहे, कलिंगड आहे, खरबूज आहे, टरबूज, काय नाहीये. अहो हा सीझन उन्हाळ्याचा, उलटा हा सीझन जो आहे रसाहारासाठी अतिशय चांगला आहे, कारण इथं भरभरून फळं मिळणार आहे. म्हणून सुरू करून टाका उद्यापासूनच. मग सीझनल फळं सगळी अलाउड आहे. मग त्याच्यामध्ये कोणी म्हणत सर आम्हाला डायबिटीस आहे, अरे असू द्या, डायबिटीस आहे म्हणून काय झालं, अर्धी पोळी खाल तर शुगर वाढल, परंतु तुम्ही अर्धा डझन आंबे खाल्ले, उसाचा रस पिला 2 ग्लास तरी शुगर वाढणार नाही, कारण त्याच्यात नॅचरल शुगर आहे की हानिकारक नाही. देवाने निर्माण केलेल्या कुठल्याही पदार्थामध्ये हानिकारक असं काही नाहीये. आपण बनवलेल्या पदार्थात हानिकारक आहे म्हणून रोगी उरायलेले. कुठल्याही पशुला शुगर नाहीये, पण इथं घराघरात माणसाला उरायलेली आहे. मी मगाशी सांगितलं 12 लोकांमागे एका माणसाला शुगर आहे. म्हणून कुठलेही फळं ही मना नाहीये. वजन वाढलेलं आहे, डोक्यातनं कचरा काढला, केळी कशी काय खाऊ, केळी वजन वाढत, बिलकुल खा, काही होणार नाही. अरे अनुभव तर घ्या. आतापर्यंत आपण फक्त हे खाऊ नका ते खाऊ नका ऐकत आलेलो आहे. मी सांगतो सगळं खाऊन पिऊन करा, म्हणून तर सांगतोय आनंद देण्यासाठी मी बसलेलो आहे का खा. म्हणून सीझनल फळं पाहिजे तेवढी 12 ते 5च्या दरम्यान कितीही खा, त्याला मनाई नाही, केव्हाही खा त्याला मनाई नाही. फक्त डोक्यामध्ये एकच ठेवा, गीतेत सांगितल्याप्रमाणे रोगाचं कारण युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मस्य युक्ता स्वप्नावबोधस्य योगो भवती दुःखा. दुःखाचं कारण काय आहे का आम्ही लिमिटेड काही ठेवत नाही, म्हणून अति खाऊ नका आणि अति उपाशी राहू नका. लक्षात आलं? अति उपवास पण देवाने अलाउड केलेला नाही. म्हणून मी मगाशी उपवास आणि उपाशीतला फरक सांगितला. सहन होईल तोपर्यंत उपवास, आणि सहन होत नाही मग ते उपाशी राहणं, उपाशी राहणं घातक राहतं, उपवास करायचा. आता हा जी फळं आहे दिवसभर किती खा, त्याला लिमिट नाही, त्याला मनाई नाही. संध्याकाळी व्हेजिटेबल ज्यूस, त्याच्यामध्ये गाजर, बीट, टोमॅटो, काकडी वगैरे जे आहे ते तुम्ही खाऊ शकता. जसं प्रभू रामचंद्रांनी 14 वर्ष हाच आहार केला, शाक, फल, कंद, तेच तर समजावून राहिलोय मी, पालेभाज्या, फळं आणि कंदमुळं, तोच तर रस्ता समजावून राहिलोय मी. त्यामुळे संध्याकाळी आपल्याला काय करायचंय, व्हेजिटेबल ज्यूस, गाजर, बीट, टोमॅटो, काकडी वगैरे. पण तुम्हाला काही व्हेजिटेबल आवडत नसतील तर मी म्हणतो पहिला त्याचा ज्यूस बनवा, कारण ते कधीच खाल्लेलं नाही. अहो अर्ध्या मिनिटात एक ग्लास ज्यूस पिऊन आपण मोकळे होतो, किमान ती तत्व बॉडीला तर मिळतात, अहो त्याचा फायदा जास्त आहे. म्हणून जे आवडत नाही त्याचे ज्यूस पहिले बनवा. आम्ही तर गणपतीच्या वेळेस 21 भाज्यांचा ज्यूस बनवून पितो. म्हणून सांगतो तुम्हाला, ही पॉवर आहे, हे बिलकुल करू शकता तुम्ही. दिवसभरामध्ये सीझनल, रिजनल, ओरिजिनल फळं पाहिजे तेवढी खाऊ शकता. संध्याकाळी व्हेजिटेबल ज्यूस. यासाठी काही लोकांना जे आहे अशी एनर्जी बूस्ट मधून आम्ही 6 प्रकारच्या वनस्पतींची पावडर बनवलेली, ज्याच्यामध्ये गवांकुर, अल्फाल्फा, मोरिंगा, संत्रा, आवळा, ही फक्त पानं आहे, ही औषध नाही, ती बनवली. काही लोकांना ड्युटीवर ज्यूस भेटत नाही, कधी कधी खायला मिळत नाही, मग त्यासाठी हा सोपा इलाज पण आम्ही दिला आहे. हे लोकांनीच आमच्याकडे मागणी केली आहे. त्यासाठी एक ग्लास पाण्यात 1 चम्मच टाकूनही तुम्ही घेऊ शकता, तेवढा वेळ तुमचा निघून जाऊ शकतो. हे सपोर्टेड आहे, हे ऍक्टर नाही, हे सपोर्टेड आहे. परंतु महत्वाचं काय, नॅचरल सफाई करायची आपल्याला. आता हे जे ज्यूस आहे संध्याकाळचा व्हेजिटेबल, हे घेऊ शकता तुम्ही. ड्युटीवर असाल, ज्यूस नाही मिळाला तर तुम्ही तो काय करू शकता, डायरेक्ट काकडी, टोमॅटो, फळं खाऊ शकता. खायला मनाई नाही, तुम्ही डायरेक्ट पण खाऊ शकता. थोडेसे खजूर सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला वाटलं का माझ्या डब्याला काहीतरी असावं टाइमपास म्हणून, काळे मनुके, जर्दाळू, फक्त काजू बदाम खाऊ नका, त्याच्यामुळे ऍसिड वाढेल. <clears throat> त्यानंतर रात्रीच्या वेळेस पुस्तकात दिलेले विविध प्रकारचे सॅलड तुम्ही खाऊ शकता. या पुस्तकामध्ये भरपूर साऱ्या रेसिपी आहे ज्या आता तुम्हाला टेस्ट करायला मिळतील, जेवायला मिळतील. त्यावेळेस तुम्ही म्हणाल का नारियलचा मठ्ठा असा असतो, अरे बापरे, आम्ही तर आजपर्यंत पाहिला ना, इतका टेस्टी. अलग अलग सॅलड, बीटचा हलवा, सगळं शिजवलेलं नाही, सगळं कच्चं आहे. अनुभव तर करा. तर रात्री तुम्ही या पुस्तकात दिल्याप्रमाणे किंवा आता पाहाल त्याप्रमाणे रात्रीचं पोटभर खाऊ शकता. फक्त शिजवू नका, उकडवू नका, उकळवू नका, गॅस पेटवू नका, एवढं डोक्यात ठेवा रात्रीच्या वेळेस. आणि झोपताना मी काही लोकांसाठी डिटॉक्स पावडर पण बनवली आहे, जिला नाव दिलंय ऍक्च्युली त्याच्यात आवळा, गुळवेल, जिरा, आमचूर आहे, ते पण तुम्ही झोपताना एक ग्लास पाण्यात एक चम्मच घेऊ शकता. कंपल्सरी माझ्याकडे कुठलीही गोष्ट नाही, हे सगळं तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही करणार आहात, त्याचं मार्गदर्शन करायला मी बसलेलो आहे. फक्त एवढंच आहे का तुम्ही तुमच्याशी इमानदार राहा, कारण इथून गेल्यानंतर मला काय माहित तुम्ही काय फॉलो करता ते. तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा, 100% तुम्हाला रिझल्ट भेटेल. आता मी तुम्हाला 2 गोष्टी सांगितल्या. सगळ्यात महत्वाचं काय, उपवास सांगितला, तो तुमच्या शरीरातल्या व्हायरसला, किटाणूंना, बॅक्टेरियाला नष्ट करून टाकेल. दुसरी गोष्ट सांगितली का तुम्ही कच्चा आहार करायचा आहे, फलाहार करायचा आहे, शिजवलेला नाही खायचा, त्यामुळं नवीन कचरा साचणार नाही. पण आता आपल्याला माळ्यावरचा कचरा काढायचा आहे. माळ्यावरचा कचरा म्हणजे म्हणजे आपल्या शरीरातल्या मलाशयात साचलेली घाण ही आपल्याला बाहेर काढ.
त्यासाठी तो जो कचरा असतो तो ह्या मलाशयामध्ये राहतो. हे मोठं आतड. आपल्याला काय वाटतं, सगळ्यांना एक प्रत्येकाला माहिती आहे, पोट साफ तर रोग साफ. डोक्यातला हा भ्रम काढून टाका. अरे पोट साफ आहे तुमचं म्हणून तर तुम्ही 4-4 वेळेला खाता, पण 2-2 दिवस टॉयलेटला जात नाही. मग ते जातं कुठं जे खाल्लेलं आहे ते ह्या मलाशयामध्ये येऊन साचतं. हे 4.5 फुटाचं आतड हे जोपर्यंत साफ होत नाही, 71 पॉईंट असलेलं आतड साफ होत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठलाही फायदा होणार नाही. म्हणून आज तुम्ही जेवढ्या काही ट्रीटमेंट घेता ते पोट साफ करण्यासाठी घेतात, मलाशय साफ करण्यासाठी कुठे घेतात? म्हणून मी मगाशी बोललो की सगळ्या ट्रीटमेंट झाडाच्या फांदीवर इलाज करताय, मुळात कोण काम करतंय? म्हणून जो कोणी मलाशय साफ करतो त्याला दवाखान्यात जायची गरजच पडत नाही. हे 10 वर्षाच्या अनुभवातून सांगतो, आमच्या घरात कोणाला 10 वर्षात गोळ्या औषधं माहित नाही. आता हे कसं साफ करायचं, याच्यात 71 पॉईंट आहे जे पोटाच्या खाली राहतं. आपण जे जेवतो ते जेवण जे आहे ते 4 तास पोटात राहतं, पुढे 10 तास मलाशयात राहतं. आणि हे एकावर थरावर थर थरावर थर साचतात, ते सडतात. आपल्याला वाटतं माझं तर पोट एकदम व्यवस्थित साफ होतं, हा पोट साफ होतंय पण मलाशय साफ नाही, म्हणून तर तुम्हाला प्रॉब्लेम्स आहे. म्हणून तर तुम्हाला काहीतरी लोकांना वाटतं माझं वजन मेंटेन आहे, मेंटेन असू द्या, पण वातावरण बदलल्यावर सर्दी होते की नाही, प्रॉब्लेम होता की नाही, त्याचं कारण मलाशय क्लीन नाही. हे मलाशय क्लीन करायसाठी आपल्याला ॲनिमा करावा लागतो. तो ॲनिमा कसा करायचा ते नीट समजून घ्या. हा जो पॉट आहे हा 1.5 लिटरचा डब्बा, हा घरात सगळ्यांसाठी चालतो. जसं टूथपेस्ट घरात सगळ्यांना चालती, पण ब्रश कोणाला चालत नाही. म्हणून ही जी पुढची नळी आहे ही कोणाला द्यायची नाही, ही नळी स्वतःची, ही 3-4 महिने खराब होत नाही. ॲनिमा आपल्याला किती दिवस करायचा? पहिले 15 दिवस सकाळी एकदा टॉयलेटला जातो आपण, त्यावेळेस प्रत्येकाची वेळ वेगवेगळी राहते, त्यावेळेनुसार तुम्ही सकाळी एकदा टॉयलेटला जा, त्यावेळेस एनिमा करा आणि रात्री सलाड खाण्याच्या अर्धा तास आधी करा. आणि दोन्ही वेळेस आपल्याला आंघोळ करायची, कारण एनिमा आपल्याला आतून साफ करतो आणि आंघोळ आपली शरीराची रंध्र मोकळी करतो. कारण हजारो होले या स्किनला, या रंध्रांच्या माध्यमातून घामाच्या वाटे घाण बाहेर पडत राहते, म्हणून आपल्याला आंघोळ पण करायची दोन्ही वेळेस. आता हा कसा करायचा, तर हा जो पॉट आहे 1.5 लिटरचा, याच्यात फक्त नळाचं स्वच्छ पाणी भरा, बाकी काही टाकू नका. कुठल्याही प्रकारचं औषध आपण सांगत नाही. मी नॅचरोपॅथी डॉक्टर पण आहे, मी योगा टीचर पण आहे. मी तुम्हाला 5-50 ॲनिमाच्या मध्ये टाकणारं लिक्विड आणि औषध सांगू शकतो, पण आपल्याला प्लेन वॉटरचा ॲनिमा करायचा आहे. आपले ऋषीमुनी त्या काळामध्ये बस्ती करायचे, ते बस्ती हेच होतं का ते नदीमध्ये जाऊन योग्य क्रिया करायचे, तीच आता आपल्याला डॉक्टरांमुळं सोपी झाली आहे. म्हणून मी पुन्हा सांगतो का डॉक्टर हे आपल्यासाठी देव आहे आणि त्यांचं जे सगळं आहे म्हणून आपण याच्यावरती चर्चा करू राहिलेलो आहे. तर हा जो ॲनिमा पॉट आहे हा काय करायचा, तर फक्त नळाच्या साध्या पाण्याने भरायचा. कोणी म्हणतं मग आम्ही ॲक्वाचं भरू का हे करू, ते तुमचा प्रश्न आहे. मी फक्त तुम्हाला सांगतो स्वच्छ पाणी भरायचं. आता हा जो डब्बा आहे टॉयलेटमध्ये 3 ते 4 फूट वरती आपल्या टॉयलेटमध्ये खिडकीला वर अडकवून द्या. भले तुम्ही याला होल आहे, तुमच्या टॉयलेटला खिळा मारायची गरज नाही, याला नॉयलनची दोरी लावा आणि टॉयलेटमध्ये 3-4 फूट वर अडकवा.
आता ही जी नळी आहे हिला कॉक आहे, ज्याला ॲनिमा करायचा त्यांनी ही नळी कॉकला लावायची. बस झाला सेट तयार. याच्यात नळाचं पाणी भरलं, टॉयलेटमध्ये 3 फुटावर अडकवला, कॉक चालू केला, या नळीला पुढे पॅक आहे, कट करू नका. ही जी नळी आहे 2.5 ते 3 इंच, हिला 2 होले बाजूला, 2.5 ते 3 इंच पुढून ॲनस पॉइंट मध्ये टाका, म्हणजे संडासच्या जागेवर टाका. कमोड इंडियन कोणताही टॉयलेट चालत, एवढीच नळी पुढून संडासच्या जागेवर टाका. अर्धा डबा पाणी आपोआप आतमध्ये जाईल, तुम्हाला प्राणायाम करायचा नाही, आपोआप पाणी आतमध्ये जाईल. तुम्हाला अर्ध्या मिनिटात पाणी आत जाईल, जोरात प्रेशर येईल, नळी पटकन बाहेर काढून टाका. नळी काढली का ज्या सेकंदाला नळी काढाल त्या सेकंदाला आतला गॅस ऍसिड आणि सगळा कचरा प्रेशर कुकरची शिट्टी ज्या स्पीडनी वर वाजते त्या स्पीडनी सगळा कचरा खाली फेकला जाणार अर्ध्या मिनिटामध्ये. पुन्हा नळी टाका स्वच्छता करून, नळी खराब होत नाही, नळीचं काम फक्त पाणी आतमध्ये पोहोचवणे. नळी आत टाका, पुन्हा पाणी आतमध्ये जाईल, पुन्हा नळी काढा, पुन्हा गॅस ऍसिड घाण बाहेर येईल. अशी क्रिया कुठपर्यंत करा, आतून स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत. आता तुम्ही जर एक बादली फरचीवर पाणी टाकलं आणि फरची साफ नाही झाली तर तुम्ही दुसऱ्या दिवसाची वाट पाहता का? दुसरी बादली फेकतातच ना. मग हा कॉमन सेन्स आहे का माझ्या बॉडीतून जर कचरा येऊ राहिला आहे, अजून एक बादली, अजून एक ॲनिमा पॉट पाणी भरा, अजून एकदा करा. याचा साईड इफेक्ट नाही, 1% पण साईड इफेक्ट नाही. स्वच्छतेचा साईड इफेक्ट काय होतो? लोक म्हणतात सर रसाहारचा काय साईड इफेक्ट? मला सांगा, तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वच्छता केली त्याचा साईड इफेक्ट काय? कचरा साफ होणार आहे. असं कधी झालंय का झाडू मारला आणि सफाई नाही झाली? जर तसं होत असेल तर तो झाडू मारणाऱ्याचा दोष आहे. मास्तर 100 विद्यार्थ्यांना सारखं शिकवतो, पण प्रत्येक विद्यार्थी एक नंबरने पास होत नाही, कोणी नापास पण होतं. पण मास्तरनी तर त्याचं काम बरोबर केलं, आता नापास होण्याची जबाबदारी मास्तरवर थोडीच आहे, त्याची वैयक्तिक आहे. म्हणून तुम्ही जितकं प्रॉपर तुमच्या मनाने कराल तेवढा लवकर रिझल्ट कळेल. मग हा जो ॲनिमा आहे हा किती वेळ करा, एक डबा करा, पण 1-1.5 लिटर पाणी आतमध्ये जाऊ द्यायची गरज नाही, 2 स्टेपमध्ये केलं तरी चालेल. पण एक डबा संपल्यावर जर कचरा येत असेल तर अजून एक डबा करा, काही बिघडत नाही. सकाळी एकदा आणि रात्री सध्या तुम्ही 8ला खाता का 9ला खाता का 10ला खाता, त्याच्या अर्धा तास आधी ॲनिमा करा आणि दोन्ही वेळेला आंघोळ करा, बस. असं रोज ॲनिमा 15 दिवस करायचा आहे, सकाळ संध्याकाळ रोज 2 वेळेला ॲनिमा करायचा. 15 दिवसानंतर हा ॲनिमा आठवड्यातनं एखाद्या वेळेला केला तरी चालेल, मग मात्र रोज करायची गरज नाही. त्याच्यानंतर सकाळचा उपवास हा सोडायचा नाही, हा कंटिन्यू ठेवायचा. मग सकाळचा उपवास का करायचा? त्याचं कारण असं का रात्रीच्या तुम्ही 8ला जेवला का 10ला जेवला, हे जेवण महत्वाचं नाही मला किती वाजता जेवता, पण त्याच्या पुढे 14 तास तुम्ही सफाईला द्या. मी तुम्हाला मगाशीच बोललो सुरुवातीला का तुम्ही काय खाता हे मला महत्वाचं नाही, तुम्ही सफाईला किती वेळ देता हे मला महत्वाचं आहे. म्हणून रात्री तुम्ही 8ला जेवला तर सकाळच्या 10 पर्यंत 14 तास होता, मग करा 10 वाजेपर्यंत उपवास. रात्री जर 10ला जेवला तर सकाळच्या 12 पर्यंत 14 तास होत आहे, मग 12 पर्यंत उपवास करा. तुम्ही जितक्या वाजता जेवताय त्याच्या पुढे तेवढा वेळ तुम्हाला उपवास करायचा आहे. पण आता पुन्हा एक गोष्ट डोक्यात भ्रम काढा का रात्री जेवल्यानंतर सकाळी उठल्यापर्यंत जे होतं त्याला फास्टिंग म्हणत नाही, त्याला डायजेस्टिंग म्हणतात. तुम्ही पोट जेवताय आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल का सर मी एवढा मोठा उपवास केला, हा नाही. हे काय आहे? हे डायजेस्टिंग आहे. फास्टिंग कधी सुरू होतं? सकाळी उठल्यावर पोट साफ झालं, आता पोटात काही नाही, त्याच्यानंतर तो सुरू झाला, त्याला फास्टिंग म्हणतात. तोच उपवास धरायचा. तरी समजावं म्हणून रात्री 9ला जेवला तर सकाळच्या 11 पर्यंत उपवास करा. म्हणून काही आकडा नका पाहू. तुम्हाला लवकर भूक लागली तर सकाळी लवकर उपवास सोडू शकता. इतकं पण लगेच हार्ड अँड फास्ट करू नका. ही साधना आहे, हा कोर्स नाही. तुम्ही सफाईचे कोर्सेस करता का? तुम्ही म्हणता का 8 दिवस घर खूप छान झाडू मारला, सफाई केली, आता 4 दिवस झाडू मारायची गरज नाही, असं होतं का कधी? तुम्ही म्हणता का 10 दिवस छान आंघोळ झाली, आता 2 दिवस नाही आंघोळ करत, झालंय असं कधी? तसं ही रसाहार साधना आहे, हा कोर्स नाही. 15 दिवस आता काही कचरा करायला मेहनत नाही. कुठल्याही शेतकऱ्याला विचारा, तू शेतामध्ये काहीच काम करू नको तरी सुद्धा गवत उगणार आहे, नको असलेलं हे उगणार आहे झाडपाला. कचरा करायला मेहनत नाही, पण कचरा काढायला मेहनत आहे. हे वाक्य लक्षात ठेवा. तसं रोगी व्हायला मेहनत नाही, रोग काढायला मेहनत आहे. तुम्हाला कळलं तरी का तुम्हाला आजार कधी आलेले? काय मेहनत घेतली तुम्ही? पण मेहनत कधी आहे? आजार दूर करायला आहे. हे 15 दिवस जर तुम्ही करू शकत नसाल तर तिथं देव तरी काय करणार आहे? म्हणून आपल्याला काय करायचंय? 15 दिवसाचा हा रसाहार करायचा आहे. या 15 दिवसाचा रसाहार करताना शारीरिक फायदा तर होणार, मानसिक फायदा तर होणार, पण अजून 2 गोष्टी तुम्हाला महत्वाच्या सांगतो, त्या लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचं काय का माणसाचं जीवन जे आहे ते केवळ स्वार्थासाठी नाहीये, ते निस्वार्थासाठी सुद्धा आहे. म्हणून तर मन आणि बुद्धी शक्ती जास्त दिलेली आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला काय करायचंय? आपल्याला सेवा करायची आहे. सेवेमध्ये काय येतं तर निस्वार्थ दान, निस्वार्थ सेवा येते. या सुद्धा गोष्टी डोक्यात ठेवा. कारण गीतेमध्ये सांगितलं आहे, इष्टान भोगान निवो देवान दास्यन्ते यज्ञ भाविता तै दत्तान पदायभ्यो यो भुंक्तेस तेने वसा. तुम्ही जर कधी दान करत नसाल, पण दान कसं असावं? या हाताचं या हाताला कळलं नाही पाहिजे. मी कोणाला द्यावं, कुठं द्यावं, कधी द्यावं, हे फक्त आपल्याला आणि देवाला माहीत असावं. दुसऱ्या कोणाला ॲडव्हर्टाईज करायची गरज नाही. कारण ॲडव्हर्टाईज करून दिलं जाणारं दान देव लिहून घेत नाही. कारण ॲडव्हर्टाईज करून दिलेलं, दुसऱ्यांनी पाहिलं, फोटो काढून केलेलं, मग देव म्हणतो का तुला प्रसिद्धी हवी होती ना, तुला कीर्ती हवी होती ना. एक चेक 2 वेळेला वटत नाही, एक चेकचे पैसे एकदाच मिळतात ना. तसं एकदा आपण जर कधी दान करून त्याची जर ॲडव्हर्टाईज करतोय, मी एवढं दिलं, मी एवढं केलं, तर देव म्हणतो तुला लोकांकडनं शाबासकी हवी होती, प्रसिद्धी हवी होती, ती तुला मिळाली, तुझा चेक वटला, इथं काही नाही. म्हणून आपल्याला काय सांगितलंय, निस्वार्थ निरपेक्ष, या हाताचं त्या हाताला कळलं नाही, ते फक्त देवाला माहीत असलं पाहिजे.
असं दान जे असेल तेच खरं दान. बाकीचे जे असतं त्याचं सगळं काही आउटपुट आणि सगळं काही असतं ते इथंच मिळून जातं, वरती लिहिलं जात नाही. म्हणून ज्याला वरच्या अकाउंटमध्ये टाकायचं असेल त्यांनी ही सिस्टम करता आहात तर समजून घ्या, निस्वार्थ दान हे गरजेचं आहे, तरच शाश्वत स्वास्थ्य मिळेल, अन्यथा टेम्पररी स्वास्थ्य मिळणार आहे. कारण देवाला कर्मण्येवाधिकारस्ते या नुसार द्यावाच लागणार आहे आपल्याला. परंतु शाश्वत पाहिजे असेल तर दान महत्वाचं आहे, सेवा महत्वाची आहे. कुठं द्यायचं हा तुमचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर तिसरं म्हणजे का आपल्याला ध्यान करायचंय, कारण मनामध्ये खूप सारे निगेटिव्हिटीज आहे. आता जरी तुम्ही इथं ऐकताय माझं बोलणं तरी पण 75% जे तुमचं माइंड आहे त्याला आज्ञमन म्हणता. ते बसल्या बसल्या तुम्ही मुंबई, नाशिक, पुन्हा कुठल्या कुठं फिरून येताय, तुम्ही कुठल्या कुठं जाऊन येताय. काहींना असंही वाटत असेल आता किती वेळ आवरणार, कधी आवरणार. मनामध्ये आपल्या कंट्रोल नसतो, आपण असं मनातल्या मनात बोलत राहतो आणि मग काय लोक झाला, काही हसले का आपण म्हणतो काय झालं, काय बोलले, म्हणजे आपलं मन कुठं होतं, कुठंतरी ढोकळा खायला गेलेलं होतं. म्हणजे म्हणायचं काय असतं, या अज्ञ मनामध्ये आपला कंट्रोल नाही. त्यामुळं माणूस 40-50 वर्षापर्यंत चांगला वागतो आणि अचानक त्याला काहीतरी वेगळंच धक्के यायला लागतात. मग आपण म्हणतो याला काय झालं काय माहित नाही, इतके दिवस तर चांगला होता, मग काय झालं? तर अज्ञ मनामध्ये असलेली घाण, ही जन्मजन्माची असलेली घाण, कचरा, निगेटिव्हिटी ही अचानक बाहेर येते, ही आपल्या कंट्रोलमध्ये नाहीये. म्हणून हिला कंट्रोलमध्ये आणायचं असेल तर ध्यान करणं आवश्यक आहे. जर मनाची पॉवर कंट्रोलमध्ये असेल, पॉवरफुल असेल तर आपल्याला कुठलाही आजार जो आहे तो लवकर जवळ येत नाही. म्हणून आपल्याला काय सांगितलं जातं, मनाचं स्वास्थ्य हे खूप महत्वाचं आहे. आणि भगवंताने पण वारंवार गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे, मय्या वेश्य मनो माम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परवेपेता तेमे युक्त तमामता. वारंवार सांगितलेलं आहे, मन्मना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु माम अवश्यसी युक्तो यम आत्मा नमत्परायणा मच्चित्ता मद्गत प्राणा. अहो कमीत कमी 100 श्लोक मनावरती देवाने सांगितलेले आणि आपण देवाला मनच देत नाही. म्हणून देवाजवळ बसाल त्यावेळेस हा डोक्यातला कचरा बाजूला काढून ठेवा. म्हणून मंदिरात जाताना चप्पल बाहेर काढतो आपण. चप्पल म्हणजे माझा अहंकार, पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान, देवा हे बाहेर काढलं, मी फक्त तुझा मुलगा म्हणून आलेलो आहे. हे ज्यावेळेस आपण डोक्यात घेऊन जाऊ तेव्हा खरा देव भेटणार आहे. तर हे जे आहे हा कचरा बाहेर काढून आपल्याला ध्यान करायचंय. मग ध्यान करताना काय होतं का आपलं मन लागत नाही, आपल्याला आहे ना अचानक कुठल्या कुठल्या गोष्टी आठवतात. हे होणार, याला 12 वर्ष पण लागतील, पण बसायची सवय लागा, मनाला ओढून ताणून बसवायची सवय लागा, कुठंतरी मन कॉन्सन्ट्रेशन व्हायला लागेल, एकाग्र व्हायला लागेल आणि जितकं मन पॉवरफुल व्हायला लागेल तेवढं शाश्वत स्वास्थ्य मिळायला लागेल. भगवंतामधली आपली दुरी ही कमी व्हायला लागेल. आणि मग जेवढं आपण भगवंताला मन देऊ तेवढा वेळ भगवंत आपल्याला देतो. कारण देवाला आपले पैसे लागत नाही. ज्याने ब्रह्मांड बनवलं त्याला आपले काय पैसे लागताय. देवाने गीतेमध्ये तेच सांगितलेले आहे का तुझं मन मला हवंय. हे मन आपण जेवढं भगवंताला देऊ, हे यथा माम प्रपद्यन्ते तान तथैव भजाम्यहम, देव तेच आपल्याला देणार आहे, पण हजार पटीने देणार आहे. मग आपण देवाला जर वेळ देत असू तर आपल्या प्रॉब्लेम मध्ये देव आपल्यासाठी धावून येईल, नाही तर देवाला रिकामा वेळ नाही, त्याला ब्रह्मांड थांबायचंय, आपल्या आजारासाठी तो धाव येणार नाही. म्हणून देवाला आपल्याला वेळ द्यायचा आहे, म्हणजे ध्यान करायचंय. म्हणून या तीन गोष्टी लक्षात ठेवा का रसाहार करून शरीर शुद्धी करायची आहे, त्याच्यानंतर ध्यान करून मनाची शुद्धी करायची आहे आणि सेवा दान वगैरे करून आपल्याला आत्माची आणि मनबुद्धीची या तिघांची शुद्धी करायची आहे. त्यासाठी हा रसाहारचा रस्ता आपल्याला फॉलो करायचा आहे. असं वाटतं का आता भरपूर वेळ झालेला आहे, अजूनही माझ्याकडे बोलण्यासारखं भरपूर काही आहे, पण आपण काय करू, त्याला थोडंसं थांबवू. आपण आता जे काही आहे पुढचा विषय कंटिन्यू करू आणि आपलं एकदा जेवण झालं, कच्च्या आहाराचा आस्वाद घेतला का त्यानंतर आपण मग पुढचा विषय ज्यांना ऐकायचा असेल, काही प्रश्न असतील तर त्यासाठी आपण पुढचा वेळ घेऊ. तर आता मी इथे जे आहे माझ्या वाणीला विराम देतो आणि भगवंताकडे एकच मागणं मागतो का सर्वेत्र सुखिना संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणी पश्यंतु, मा कश्चित दुःखम आप्नुयात.